गुन्हा दाखल केलेला आहे. त्यात 13 आरोपी होते. 13 आरोपीपैकी 12 आरोपींना जामीन मिळालेला आहे व विनोद पंजाबराव देशमुख ह्या माणसाला आज तागायत अटक झालेली नाही व त्याला रामानंदनगर पोलीस स्टेशन यांनी कलम 299 प्रमाणे फरार घोषित केलेला आहे. फरार घोषित केलेला असताना हा आरोपी अजितदादा पवार यांच्या नावाचा गैरवापर करतो व प्रशासनावर दबाव आणतो. आता हा अजितदादा पवार यांच्या नावाचा गैरवापर करतो की वापर करतो हे मला काही सांगता येणार नाही, पण डायरेक्ट तो सांगतो की मी अजितदादाचा कार्यकर्ता आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी SP सोबत बसतो, मी अजितदादासोबत माझे फोटो आहेत, अजितदादा मी जवळचा कार्यकर्ता आहे. हां, हे असं करून आज तागायत हायकोर्टाने सुद्धा याचा अटकपूर्व जामीन रद्द केलेला आहे, तरी सुद्धा 2.75 वर्षापासून या आरोपीला अटक झालेली नाही. न्याय मागण्यासाठी मी आज सर्वांसमोर आलेलो आहे.
या संदर्भात तुम्ही कोणाकोणाकडे तक्रार दिली आहे?
या संदर्भात मी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्याकडे गेलेली आहे, माननीय गृहमंत्री भारताचे अमितजी शहा यांच्याकडे तक्रार केलेली आहे. त्यानंतर मी माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्याकडे सर्वांकडे तक्रार केलेली आहे की मला न्याय द्यावा व मला कुठेतरी माझ्यावर होणाऱ्या अन्यायाला थांबवावं.
या संदर्भात पोलीस का अटक करत नाही असं वाटतं तुम्हाला? वरतून काही दबाव आहे का?
मी वेळोवेळी पोलीस अधीक्षक साहेबांना, वेळोवेळी रामानंद पोलीस निरीक्षक साहेब यांना अर्ज पण दिले, पोस्टाद्वारे लेखी पण माझं म्हणणं मांडलं. गेलं असताना मला एकच उत्तर मिळतं की तुम्ही वरती उपमुख्यमंत्री साहेबांशी बोलून घ्या, वरतून आम्हाला दबाव असल्या कारणाने आम्ही काही कारवाई करू शकत नाही.
कोणाचा दबाव आहे असं वाटतं?
अजितदादा पवार यांचा मला फोन आलेला आहे असं मला दबक्या आवाजात सांगितलं जातं की विनोद देशमुख याच्यावर कोणतीही कारवाई करू नका, याला सॉफ्ट कॉर्नर द्या.
काय फोन आलाय?
व अजितदादा पवार DDR जिल्हा उपनिबंधक साहेबांना फोन करतात असं त्यांचं म्हणणं आहे व त्यांच्या फोनवर माझ्यावर कारवाई होते की ज्या अर्जाला काही व्हॅल्यू नाही अशा अर्जाने माझ्यावर सावकारीची कारवाई होते व शेकडो अर्ज आज DDR साहेबांकडे पडलेले असताना सुद्धा मला एकट्याला कसं काय निवडलं जातं.
आता तुमची पुढची भूमिका काय?
आता माझी
तुम्ही थेट इशारा पण दिलेला आहे.
हो, आता माझी पुढची भूमिका आहे की मला या आठवड्यात न्याय नाही मिळाला तर मी अजितदादा पवार यांच्या बंगल्यासमोर उपोषणात बसणार आहे.
कुठे, मुंबईत?
तर मुंबईला त्यांच्या बंगल्यासमोर मी उपोषणाला बसणार आहे.
सध्या आपल्याकडे पक्षाचे काय जबाबदारी आहे का?
काही नाही, मी कोणत्याही पक्षात आता सक्रिय नाही, कोणत्याही पक्षाचं मी काम करत नाही.
आपला परिचय?
मी मनोज लीलाधर वाणी, एक व्यावसायिक म्हणून जळगाव शहरात गेल्या 15 वर्षापासून इमानी इतबारे व्यवसाय करतोय.
Thank you.
अजून काही गुन्हे दाखल होण्याची भीती आहे आणि अजून दुसऱ्या प्रकारची भीती आपणास वाटत आहे?
हो.
तर याला
मी गेल्या 2.75 वर्षापासून जे ऑफिसचे चक्कर, SP office असो, पोलीस स्टेशन असो, जे चक्कर काढतोय, हे चक्कर काढून थकल्यामुळे मी आज पत्रकार परिषद घेत आहे व आजच्या नंतर माझ्यावर काही गुन्हे दाखल होतीलच. हे सगळे प्रयत्न करतील मला 420 मध्ये अटकव, ह्यात अटकव, त्या फसवणुकीत अटकव, हे प्रकार होतीलच आणि मी ह्या गुन्ह्यांना सामोरं जायला तयार आहे. आता जे काय होईल त्या गोष्टींना मी तयार आहे सगळ्या गोष्टी.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.